नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदिनी वरदायनी वैराग्यदायिनी मा नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. जे आमच्या या संत विचार यूट्यूब चॅनलवरती जमलेले सर्व मा नर्मदा मैयाचे भक्त परिवार, जे परिक्रमा करतायत, ज्यांची परिक्रमा झालेली आहे आणि ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे, अशा सर्व संत मानुभावांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. तुम्हा सर्वांना ज्ञातच आहे की मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दल अनुभवाच्या आधारे आम्ही आमच्या नवीन परिक्रमावासी ज्यांची होण्याची इच्छा आहे, म्हणजे ज्यांना नवीन परिक्रमा करण्याची इच्छा आहे, अशा सर्व नवीन मा नर्मदा मैयाच्या भक्ती परिवारातील सदस्यांना आम्ही छोटंसं मार्गदर्शन करण्याचा एक प्रयत्न करत असतो. त्याच्या आधारे थोडीशी सेवाही घडते आणि अनुभव आल्यानंतर, अनुभव शेअर केल्यानंतर आपण ज्यावेळेस प्रथमच परिक्रमेत जातो त्यावेळेस आपल्याकडून कोणती चूक होते, कोणती चूक नाही झाली पाहिजे, परिक्रमेत कसं राहिलं पाहिजे, काय केलं पाहिजे, सगळ्या विषयांचा उलगडा करणारा हा व्हिडिओ मी आपल्यासमोर बनवत आहे, ठेवत आहे. अंतःकरणामध्ये विविध प्रकारचे अनेक प्रकारचे प्रश्न उत्पन्न होतात परिक्रमेबद्दल. त्यामधील विशेषत्वाने एक असा जो प्रश्न आहे आमच्या परिक्रमावासियांनी विचारलेला आहे की बाबा मला एक सांगा की मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये अगरबत्ती लावावी की धूप लावावी, अगरबत्ती का लावू नये, धूप का लावावी, याबद्दल आम्हाला थोडंसं काहीतरी सांगा. तर यामागचं एक जे मी कानाने ऐकलंय, वाचण्यास तर माझ्या पुढे गेलं नाही, अनुभवाच्या आधारे मला 2-3 ठिकाणी जो अनुभव आला तो अनुभव मी आपल्यासमोर शेअर करत आहे. आणि त्याच्या मागचं त्यांनी जे उदाहरण दिलं आणि जे माझ्या कानावरती मी अनुभवलं, डोळ्याने पाहिलं, कानाने ऐकलं, ते मी आपल्यासमोर सांगू इच्छितो. कारण तुम्ही ज्यावेळेस नवीन जाता त्यावेळेस आपल्याला छोट्या छोट्या क्रिया, बरचसं काय होतं, माणूस ठोकळ गोष्टींकडे जास्त लक्ष देत असतो, पण बारीक गोष्टीकडे कोणीही लक्ष देत नाही. तर त्या बारीक गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करतो ना, त्याच ठिकाणी आपण मार हा खाल्ला जात असतो. म्हणून आपल्याकडे ज्या ठिकाणी सुईमध्ये घुसू शकते एवढं जर छिद्र असेल ना, तर ते छिद्रातमध्ये सुद्धा माणूस पहार घालून त्या छिद्राला मोठं करतात, म्हणजे छोटीशी चूक तिला मोठं करतात, तसं तपीला करतात. म्हणून आपण आपलं जात असताना थोडी व्यवस्थितरित्या थोडंसं याचं आकलन केलं पाहिजे परिक्रमेबद्दलच्या नियमांचं. तर त्याच नियमांबद्दल मी आपल्यासमोर दोन जो काही अनुभव आहे, प्रश्न आहे की अगरबत्ती जाळावी की धूप लावावी का अगरबत्ती लावावी.
तर प्रथमतः आपण सर्वांना ज्ञातच आहे की मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये दोन वस्तू विशेषत्वाने महत्त्वाच्या आहेत, जे आपली परिक्रमावासियांची खरी ओळख करून देतात. आणि मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये त्या दोन वस्तूंना अत्यंत अनमोल, अमूल्य असं असाधारण महत्त्व आहे, ज्याचं बाकीच्या गोष्टींमध्ये त्याला विशेषत्वाने बाकीच्या गोष्टींमध्ये जर बघितलं तर बाकीच्या गोष्टी त्यांच्या तुलनेमध्ये कमी भरत आहेत. अशा दोन वस्तू आहेत. एक आहे व्यासदंड आणि एक आहे कमंडलू. कमंडलू हा ब्रह्मचारी संन्याशांकडे असलेलं त्यांचं साधन असतं. त्या साधनामध्ये ते आपलं अभिमंत्रित केलेलं जलही ठेवतात, पूजेसाठीही वापरतात विविध प्रकारे. परिक्रमेमध्ये गेल्यानंतर कमंडलूचा काय काय उपयोग होतो याचंही आपल्याला संपूर्ण ज्ञान परिक्रमेमध्ये अनुभव घेतल्यावरती होतं. आणि व्यासदंड, व्यासदंड म्हणजे परिक्रमावासियांच्या पायाला किंवा आधाराला एक आधार असतो तो. तो म्हणजे तुम्ही कुठेही डोंगरमाळ चढत असताना व्यासदंडाच्या साह्याने तुम्ही त्याच्यावरती भार देऊन, स्वतःचा थोडासा भार देऊन तो डोंगरमाळ चढताना तुम्हाला खूप त्या व्यासदंडाच्या साह्याने तुम्ही खूप अलगद हाताने, अलगद प्रमाणे शरीराला जास्त तकलीफ न देता, पायावरती जास्त जोर न देता तुम्ही अलगद अशी डोंगरमाळ ह्या चढून जात असतात परिक्रमेमध्ये असताना. त्याच परिक्रमेमध्ये तोच जो व्यासदंड असतो, तो व्यासदंड आपण ज्यावेळेस एखाद्या जलाशयातून एखादी मा नर्मदा मैयाच्या पात्रामध्ये एखाद्या नदीचा संगम होतो, त्यावेळेस आपल्याला खालचा जर तळ दिसत नसेल तर तो व्यासदंड आपल्याला पुढच्या पाण्याची किती पातळी आहे ती पातळी दाखवण्याचंही तो काम आपल्याला करत असतो. एवढंच नाही, जर जात असताना आपण रेतमधून जात असतो, काही ठिकाणी रेत असते, काही ठिकाणी झाडी असतात, जंगल असतात, तर त्यामध्ये तो व्यासदंड आपला एक हात म्हणून आपल्याशी संलग्न असतो. आणि ब्रह्मचार्याची ती खरी ओळख आहे व्यासदंड. हे तर आपण आपल्या बौद्धिक क्षमतेने विचार करून सांगितला, पण परिक्रमेमध्ये ज्यावेळेस भगवान श्री मार्कंडेय ऋषी मा नर्मदा मैयाला ज्यावेळेस विनंती केली की हे मा नर्मदा मैया, आपण आमच्या आश्रमामध्ये येऊन आमच्या आश्रमाला पुनीत करावं, पावन करावं, त्यावेळेस मा नर्मदा मैयाने सांगितलं की ऐका, मी तुमच्या आश्रमावरती येऊ इच्छिते, तुमच्या प्रार्थनेने मी या ठिकाणी प्रसन्न झाले, पण एक विषय असा आहे की मला रस्ता नाहीये, मी येऊ कसं, डोंगरातून कसं येणार मी, मला येण्यासारखा रस्ताही नाही, तुम्ही मला रस्ता दाखवला तर मी तुमच्या याच्यामध्ये आश्रमामध्ये येऊन ते आश्रम पुनीत करू शकते आणि तुमच्या संतांच्या पादचरणाने मीही पुनीत होऊ शकते.
असं म्हटल्यानंतर त्यांनी स्वतःच्या व्यासदंडाने अशी रेषा ओढली आणि ही रेषा ओढली म्हणजे हा मा नर्मदा मैयाचा प्रवाह निर्माण झाला असं सांगतायत. पुराणामध्ये आलेली ती कथा आहे, खूप मोठी कथा आहे, छोटीशी विस्ताराने सांगतो मी. मग हा व्यासदंड इतका महत्त्वाचा आहे, तर हा व्यासदंड असतो कशाचा? तर हा व्यासदंड असतो आपल्या बांबूच्या झाडाचा, बांबूपासून बनलेला व्यासदंड असतो. त्या व्यासदंड जो बांबूपासून बनतो त्याच बांबूच्या काड्यांपासून अगरबत्तीही बनत असते. मग मला सांगा, ज्याला परिक्रमेमध्ये अत्यंत मूल्य आहे, परिक्रमा त्याच्यावर ज्याच्यावर आपली आधारभूत आहे, अशा आधारभूत जो काही व्यासदंड आहे त्या व्यासदंडावरती अगरबत्ती जर बनवली तर ती अगरबत्ती आपल्याकडे आणि आपल्या याच्यामध्ये बांबू कधीही जाळला जात नाही आपल्या सनातन धर्मामध्ये, म्हणून अगरबत्ती ही परिक्रमेत लावत नाही. हे शास्त्रीय कारण आहे, अनुभव पण आहे. मग महाराज करायचं काय? तर तुम्ही धूप लावू शकता. धुपाने तुम्ही मा नर्मदा मैयाची आरतीमध्ये पूजा करू शकता, ते धुपाला काही अडचण नाही. ही घटना घडलेली होती आम्ही ज्यावेळेस परिक्रमेमध्ये असताना. आम्ही एकदा मा नर्मदा मैयाच्या किनारी उत्तर तटाला असताना एका आश्रमामध्ये रात्रीचा विश्राम घेतला आणि रात्रीचा विश्रामाला थांबल्यानंतर आम्ही सर्वजणांनी जास्त करून ज्ञात होतच, असं नाही की मला जास्त माहिती नव्हतं, पण जो अनुभव आलाय तो अनुभव सर्वांना माहितीच असते असं नाही. तर त्या आश्रमामध्ये थांबल्यानंतर त्या आश्रमामध्ये त्यांनी रात्री बघितलं की या सर्वांनी अगरबत्तीने मा नर्मदा मैयाची आरती पूजा केली. थकलेले असल्या कारणामुळं ते आम्हाला काहीही एक शब्द बोलले नाहीत. पण ज्यावेळेस जेवण वगैरे केलं आणि काही आश्रमाचे नियम सांगत असताना त्यांनी छोटंसं एक माफी मागून बोलले, जसं मी तुमच्यासमोर माफी मागून बोलतो. त्यांनी सांगितलं की यहाँ पे सब जो माँ नर्मदा मैया जी के परिक्रमा में चल रहे परिक्रमावासी है, हमने देखा है कि आप सब जो अगरबत्ती जलाते हैं आरती करते समय मैया जी की, तो मैं आप सबसे विनती करता हूँ, माँ नर्मदा मैया जी की आरती के समय आप कृपा करके इस अगरबत्ती को न जलाए, क्योंकि ये व्यास दंड जो है ये बम्बू की लकड़ी से बना है. अगर इससे बना है तो हम इसको हमारे साथ में लेके चलते हैं और अभी परिक्रमावासियों का इस परिक्रमा में इसका बहुत महत्व है. ये सन्यासी जनों का इसके ऊपर पूरा भार रहता है, इसलिए आपसे आप विनती करते हैं आप अगरबत्ती न जलाए, तो आप अगरबत्ती के जगह आप धूप का इस्तेमाल कर सकते हैं. असं मी ऐकल्यानंतर मला पण वाटलं की बाबा आपण सुद्धा जर या प्रश्नामध्ये आपण सुद्धा गुरफटलो होतो तर नवीन जाणाऱ्या परिक्रमावासी यांना काय आहे? कारण आपल्याला जे माहिती आहे ती माहिती समोरच्याला सांगावं. जे ज्ञान आपल्याकडे आहे ते ज्ञान वाटत राहावं, नाही तर ब्रह्मराक्षस व्हावं लागतं असं शास्त्र सांगतं.
म्हणून ही छोटीशी माहिती मी आपल्यासमोर ठेवलेली आहे. जर तुम्हाला आमची माहिती योग्य वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे, उपयुक्त ठरत असतील असं तुम्हाला वाटत असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या या व्हिडिओला पूर्णविराम याच ठिकाणी देतो. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन माहिती मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे. तरी सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी, सर्वांना सप्रेम नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.